गरम गरम भजी, एकदम गरम आहे.
तुला नाही भेटणार बाळा, तुला काहीच नाही भेटणार खायला. आणि दही मिसळ पाव आणि कांदा भजी.
कांदा भजी, मिरची, ओली चटणी, हिरवी चटणी, लाल चटणी, मिरची.
हिरवी टायगरला काय नाही द्यायचं, कारण टायगरला उलट्या होतात ना, म्हणून. टायगर पाणी मागतोय, पाणी मागतोय तो. हे बघा इथे येतोय, पाणी मागतोय सारखा, पण नको. हा ना, नको दागुडी, बस झाली पाणी, नाही प्यायची जास्त. घरी गेलो, घरी गेलो. चला पटापट पटापट खाऊन घेऊया.
हम्म, गरम आहे.
मस्त आहे ना, बघू द्या एक, एकदम भारी आहे. हम्म मस्त कुरकुरीत गरमागरम. घ्या, चालू करा. तागुली इकडे बघ, तागुडीने बघा माझ्या काय घातलंय, मस्त गॉगल घातलाय आणि छान छान मस्तपैकी खिडकीतून बाहेर बघतोय, चांगला आनंद घेतोय हवेचा. डॉ एक गॉगल वर जाईल, थांब. हा आता काय डोळ्यात टायगरच्या घाळ धूळ जाणार नाही, मस्तपैकी सेफ आहे टायगर, है ना. मगातपासना घरा आतमध्ये बसून बसून वैतागला, कंटाळला तो, म्हणून मग म्हंटल आता चला टायगरला मस्तपैकी बाहेरच्या दुनियेची सफर करू दे थोडीशी, है ना, आणि मस्त आनंद घेऊ दे त्याला, आनंद लुटतोय तो चांगला. चष्मा बिष्मा गॉगल घालून या या तागू बघू इकडे, ए तागू इकडे बघ, मस्त मस्त तागुली. आता घाट चालू होईल थोड्याच वेळात. बघा माझा बाबल्या कसा उभा आहे, है ना. टायगर, ए टायगर, अरे बाबा तुझा गॉगल कुठे चालला? ए पोरा इकडे बघू, हवेने वर चालला गॉगल, थांब इकडे बघ. ए गॉगल घातली, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरे वा, अरे काय आकडतोय ए पोरा, इकडे तर बघ. टायगर जाऊ द्या, टायगरला काय तुमच्याकडे बघायचं नाही आता. टायगर म्हणतोय मगातपासून मला कोंडून ठेवलंय तुम्ही, आता मी मोकळा झालोय. हा जास्त हवा लागली ना की याचा मान आतमध्ये घेतो. इकडे बघ ना जरा एकदा दाखव टायगर. ए टायगर काय भाव खातो रे, इकडे बघ. हा बघू बघू, हा हा बघा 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 माझ्या बाबुडीला. हा जा, जास्त हवा लागली की आतमध्ये यायचं हा बाबू.
ये इकडे, हे इकडे लाजाळूचं झाड बघायला या. हे बघा, हे लाजाळूचं झाड दाखवते तुम्हाला इकडे. हे बघा, याच्या पानांना हात लावला नाही पानं मिटतात. हा ए ए यांनी पट्टा काढला. हे बाबा, अरे जाशील तिकडं रस्त्यावर. इकडे या टायगर, खेचू नको नाही तर मग इथं सोडून जाणार तुला.
चल ना.
हे बघ, हे झाड बघायचं. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कसे मिटले पानं आहे ना.
लाजाळूचं.
हे काय असा हात लावला ना, हे बघा पानं मिटतात.
हा,
हे बघा जादू.
तिथं बरं का.
<laughs> टायगर जादू बघ, जादू. हे बघ, हे बघ, हे ना, हे एक घ्या ना आपल्याला, एक घेऊया आपल्या इथे लावायला.
अरे गेला. ए, ए, ए.
निघ, निघ.
पट्टा घाल ना पहिला, निक काय करतेस?
कधी काढून पटकन पळाल.
तो पट्टा एवढा लुचका कशाला गेलास?
लूजच होता तो मोठा, तुडू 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 पळत सुटलाय.
गाडीत बसायला चालला होता तो.
आपण मागून गाड्या येतात ना, त्यांना काय दिसतंय, ते ड्रायव्हर चालतात त्यांच्या तू तू याच्यातच.
त्याला गाड्यांना सांभाळा.
मग चल इकडे या.
चल ये.
ताकद लावली त्याने.
किती किती वयाचा म्हातारा आहे.
हा ना, बघा ना, मग केवढी मोठी मोळी आहे बघा ती सरपणाची, म्हणजे लाकडांची. चुलीवर लाकडं, चुलीला लाकडं लागतात ना.
एवढा जोरात पडला बाबा सकाळी तो.
हा
तो ना सकाळी तिथे चिखलात एवढा जोरात पडला ना तो.
हा हा
हा, मी पळत पळत येऊन त्याला उठवलं खालून.
हा ना, काय गावचं जीवनच असं आहे.
खेडेगावात बाळा करावं लागत तसं.
बैलगाडी बघ.
हा ना,
नाही केलं तर कोण देणार आपल्याला सांग.
मेहनत शिवाय खेडेगावा शेती ना, शेतीशिवाय काय पर्याय?
हा.
मग आता हे बाबा बघा
आता मी मत मा पासष्ट वय, पासष्ट सहासष्ट वय झाले तरी मी करत नाही का?
मासे. हा मग
मला मत म्हणतात नको दादा.
पोरं मग बाबांची हे आहेत सगळी शिकलेली, पण मुंबईला सगळे कोण इन्स्पेक्टर आहे, कोण पोलीस आहे, सर्व पी एस आय आहे बघा बाबांचा.
हा. महेश मा पोरगा पीस आहे.
पण बाबांचा व्यवसाय बघा, म्हणजे कसं घरात बसून जमत नाही, गावच्या साईडला नाही जमत, त्यांना सवय लागलेली आहे पहिल्यापासून ना कामं करायची.
नाही नाही, घरी बसून नाही जमत.
टायगर बघतोय, वास घेतोय.
कोण?
टायगर मच्छीला आवरा नाही, मच्छी नाही खाता. मग आमचा टायगर अजिबात मच्छी बिच्छी खात नाही, त्याला फक्त चिकन आणि चिकनची कलेजी हा एवढंच लागतं, बाकी काय नाही.
अरे वा.
आता सकाळपासून उपाशी येतो, आता गेल्यावर त्याला जेवण देतो. आम्ही पहिले आलो ना मुंबईवरून की पहिले इथंच बाबांच्या इथं येतो, काय मासे बिशे आहे का नाही बघायचे, घ्यायचे आणि मग जायचं. आणि आमचं घर आहे बघा तिथं आहे एकदम ह्या नदीच्या पलीकडे. तुम्हाला आता मी इथून दाखवू, झाडामुळे दिसत नाही.
बैलांना बघ.
तिथं बघा ते भेंडीचं झाड आहे, दाखवू तुम्हाला. आणि हा बघा इथून बैलगाडी चालले आणि याला काही नवीनच वाटतंय.
मायकल.
हम्म, सोडू नका त्याला. काय काय बैलगाड्या चालल्यात. <laughs> मायकल नाही टायगर. <laughs> तागू कोण आहे रे तागुली? काय काय तू बसायचं बैलगाडीत बसायचं? हं, हं, हं. बैलगाडीत बसायचं तुला बसायचं? आपण बसूया बसूया गावी, गावात गेलो ना की बैलगाडीत बसूया. आता पण बसवलं असतं, पण त्यांचा ऊस आहे त्याच्यात, ऊस आहे त्यांचा तिथं. हा नगर highwayroad. माझे बरेचसे सबस्क्रायबर विचारत असतात, ताई कुठून राहता, कुठे राहता. आता हा बघा हे मड, मड तर्फे पार, मड गाव आणि हे पारगाव, पारगाव तर्फे मड, आणि हा नगर highway, इथून पुढे नगरला जातो हा रोड,
मधून जुन्नरला जात
आणि मधून तिथून जुन्नरला जातो त्या खिंडीतून.
खिंडीतून.
हा ती खिंड आहे बघा, त्या दोन डोंगराच्या मध्ये आहे ना ती खिंड, गणेश खिंड.
काय पीक करू का?
हा अशीच करा तळायला तळायला. आणि मगाशी मी सांगत होती आमचं घर हे बघा, हे कावळे तिथं स्मशानभूमी पण आहे ना, जिथं स्मशानभूमी असणार तिथं कावळे असणार, कारण कावळे येतातच स्मशानाच्या इथं आणि नदीच्या शेजारी जास्त करून कावळे असतात. तर मी काय म्हणत होती, आमचं घर तर तिथून ते झाडामुळं आता जरा दिसत नाही. ते बघा ते हे इथं एक झाड आहे बाबळीचं, त्याच्यामुळे पूर्ण घर झाकून गेले. त्याच्या पलीकडे आमचं घर आहे. इथून गेलो की अगदी पाच मिनिट पण लागणार नाही चालायला. तर तिथून आम्हाला रोड आहे, आम्ही तसं तिकडून जाणार.
व्ह्यू किती भारी वाटतोय ना. टायगरला आज मम्मा नकोय, टायगरला माहितीये हे गाडी चालवणारे हे आहेत आणि मला हे सोडून जातील इथं कुठं पण, म्हणून तो काय त्यांचा पिछा सोडना झालाय. आहे ना तागुडी? बघू भूक लागली का नाही बाबा तुला? जरा फाट्या उतरलेली आणि हे बघ भाजी घेतली, टायगरला कलेजी घेतले. टायगर गाडीमध्येच आहे, वाट बघतोय. आणि हा बघा, हा उंदीर कुठून बघतोय बघा मला. हा बघा, हा बघा, हा बघ उंदीर कुठून बघतोय, शहाणा कुत्ता. हॅलो मी बघतोय इथं. चला चला, घेतलं घेतलं घेतलं, खाऊ घेतलं तुला, घेतली याच्यात.
अगं कलेजी
कलेजी नाही भेटत इथं, इथं चिकन भेटतो.
का मी इथे भेटले असते.
सांगायला लागतं कलेजीसाठी पहिले. नाही नसते भेटत, कुठंच नाही भेटत.
बघू.
घेतला मी. चला टायगर उत्सुक आहे घरी जायला. आता फाट्या उतरलेली तर तुम्हाला व्हिडिओ थोडा दाखवला नाही मी, कारण highwayroad आहे, रस्ता क्रॉस करावा लागतो ना, आणि मोबाईल पकडायला सुद्धा कोण नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता भाजी वगैरे घेतली, टोमॅटो कोथिंबीर मच्छीसुद्धा घेतले. आणि आता आम्ही फायनली गावाला पोहोचलोय. आता किट्टू आमचा दिसल इथं. नजारा बघा किती भारी दिसतोय, मुलं मस्त क्रिकेट खेळतायत. आणि आमचं घर आहे तिथं, त्या म्हशीचं म्हस आहे बघा बांधलेली, त्याच्या पलीकडे आमचं घर आहे, इथून दिसत नाही. आता किट्ट्या असेलच इथं टायगरचा फ्रेंड. टायगर आलाय, टायगर पळा लवकर, पळाले. तो एक तर पळत डायरेक्ट घरातच. टायगरला घाबरतात इथली पोरं बारीक बारीक. हा बघ, हा बघ, हा बघ आलाय, बोलले ना आलाय म्हणून. मग किट्या कुठे? किट्या कुठे? किट्या ए ए येड्या, आपलं घर कुठे माहित नाही का? विसरला विसरला तू. चल ये दाखव मला, चल जरा दाखव बरं कुठं आहे घर, चल दाखव कुठं घर आहे. माहिती आहे माहिती आहे तुला घर कुठं आहे? कोणाच्या घरात जायला लागला? अरे झाडांवर नाही नाही नाही, नो नो नो. हे खत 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 देतोय. टायगर घर दाखव मला, चल मी विसरले. अरे माहितीये माहितीये रे, माहितीये, बरोबर माहितीये. हे घर आहे आपलं, हे घर आहे इथं. आया आपण इथं टाळा लावलाय. आता कुठं आहे, कसं जायचं आतमध्ये माहितीये तुला घर? हा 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 किट्टू कुठे आहे? किट्टू कुठे आहे? किट्ट्या कुठे गेला तुझा मित्र? ए किट्टू, किती यो कुठे आहे? ए आला का? कुठं गेलाय काय माहिती. येईल आता, येईल. कुठे आहे किट्ट्या? कुठं गेलाय टायगरचा फ्रेंड? नाही ते आलेत ना. कोंबड्या घाबरतायत पण टायगर त्यांना काही करतच नाही. नवीन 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 वाटतंय त्याला. ए गाडी नाही चालली, या इकडं. त्याला वाटतं परत चालले काय. अगं गाडी सोडायला तयार नाही अजिबात. इकडे या, या इकडे, या इकडं. ती बघ ती गाय बघ, गाय बघ, गाय वासरू बघायचंय. आता इथं कोणाचं घाबरायचं नाही, घाबरायचं नाही.
आतमध्ये गेलं पार.
ए, तो बघ, तो बघ, तो बघ संरक्षण करत.
तोंडात.
हा?
तो सगळंच घर बघत आहे.
ते वासरू बघ ना, वासरू बघ, हे वासरू बघ. वासरू किती दम देतोय त्याला. काय करताय तुला, काय करताय? अरे ए काय वास येतोय याला? हा सगळ्यांना भेटून येतोय तो, भेटून येतोय. मग तुम्ही भेटत नाही ना. इकडे कोणाला भेटाय गेला?
काय नको तिकडे नाही त्याला.
अरे सगळ्यांची घरं भेटतोय बघा. ए घर पुजारी इकडे ये लवकर, घराची पूजा करतो सर्वांच्या. चल बघ, ही बघ, ही पण ना आता घाबरत आहे ना. घाबरायचं नाही, टायगर काय नाही करत. अरे आपलं घर कुठं आहे? तिकडे नको जाऊ, चल. चावल काय पायाला, इकडे या. ए पोरा, अरे अरे त्या पांगीच्या घरी गेला. टायगर निघ, निघ लवकर, चल. थांब, चावी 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 आपल्याकडे चावी आहे का बघू दे. थांब, ये इकडे टाळा खोलू. थांब, आता मी टाळा खोलते. टाळा खोलल्यावर तुम्हाला मग दाखवते. मोबाईल पकडाय कोण नाही.